श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पेढा कसाही किंवा कुठल्याही बाजूने खाल्ला तरीही तो गोडच लागतो. त्याचप्रमाणे नामस्मरण कसेही किंवा कुठेही केले तरी ते स्वामींना पोचतेच. म्हणून श्री स्वामी समर्थ बोलत राहा. मन मोकळेपणाने कोणाजवळ मनातील इच्छा व्यक्त करायची असेल तर ती फक्त आपल्या हक्काच्या दिव्य शक्तीसोबत, म्हणजे श्री स्वामी समर्थांसोबत, आपल्या स्वामी आईसोबत आपल्या मनातील इच्छा व्यक्त करा. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्वामी भक्ती प्रतिभा या चॅनलमध्ये. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामींच्या चरणाला स्पर्श करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा व शेअर करा व स्वामींचे असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी संदेश ऐकत राहा. स्वामी संदेश ऐकल्याने आपल्या आयुष्यातील दुःख कमी होतं, संकट दूर होतात. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका, नाहीतर महत्त्वाचे आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. आपली जबाबदारी, आपली काळजी संपूर्ण स्वामी घेत असतात. ज्या व्यक्तीने आपल्याला दुखावलं आहे ना, आता त्यांनासुद्धा त्यांच्या कर्माची शिक्षा भोगावी लागणार आहे. स्वामी म्हणतात, जास्त विचार करत बसू नको, सर्व चांगले होणार आहे. आता तू तुझे दुःख कष्ट संपणार आहेत. आयुष्यात सुख स्वतःच्या पावलांनी चालत येईल. फक्त आपला आपल्यावर विश्वास पाहिजे व आपल्या देवावर विश्वास पाहिजे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर लाईक करा. आपण जसे विश्वास स्वामींवर करतो त्याचप्रमाणे आपल्याला त्या गोष्टी प्राप्त होतात आणि त्या विचारांमुळे स्वामी मदत करतात. परिस्थिती कशीही असू द्या, त्यांच्याशी लढा आणि त्यातून बाहेर कसे पडता येईल याचा विचार करा. स्वामी म्हणतात की फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेवायचा, मग चांगली वेळ हे परमेश्वर आणून देतो. परमेश्वर आपल्याला सामर्थ्य देतो. स्वतःला कधीही कमी समजू नकोस बाळा. तू जेवढे गमावलं आहेस ते तुला मिळणारच, पण त्याच्यापेक्षा जास्त मी तुला देणार आहे. तुझा प्रामाणिकपणा सोडू नको, कोणाशी वाईट वागू नकोस. मी तुला खूप काही देणार आहे. तुझ्या नशिबापेक्षा जास्त मी तुला देणार आहे. आशीर्वाद माझे सदैव तुझ्या पाठीशी आहेत. तुम्ही विश्वास ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण करा. आयुष्यात विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. तर अशक्य ही गोष्टी शक्य होतील जर आपला विश्वास असेल तर. आणि आपल्याकडे जे आहे त्यांचा गर्व करू नका, त्यांचा अहंकार करू नका. आपल्याला खूप काही दिलं आहे स्वामींनी.
प्रत्येक गोष्टीचं मोह करू नका. साधेपणाने जगावं, शांतपणाने जगावं. आपल्याला या स्वभावामुळे कधी कोणाचा अपमान करू नये, कधी कोणाचा अपमान होईल याची काळजी घ्यावी. शांतपणे सुंदर जीवन जगावं. बाळा, अहंकार हा माणसाचा नाश करतो. स्वामी म्हणतात, जेव्हा आपण प्रार्थना करतो, काहीतरी मागतो, तेव्हा आपले पूर्ण मन त्याच्या चरणावर ठेवावे. कुठलाही मनात वाईट विचार न करता स्वामींचे चरणी अर्पण करा. मग बघा स्वामी आपल्या भक्तांकडे लक्ष देतात की नाही. दररोज स्वामींजवळ प्रार्थना करा, आजपर्यंत दिलं आहे ते तुमचंच आहे आणि मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिला आहेस. आयुष्य देखील तुझ्या कृपा आशीर्वादाने सुखशांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरण करण्याची ताकद दे व तुझी आठवण सतत येऊ दे. मनाचा परिणाम शरीरावर होतो, म्हणून मनात नेहमीच चांगले विचार येऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी स्वामीराया तूच घे. माझ्या जीवनात जे भोग असतील ते तुझ्या आशीर्वादाने त्याचा नाश होऊ दे, हीच तुझ्याकडे प्रार्थना आहे. आपल्याला कधीकधी खूप त्रास होतो, मानसिक त्रास होतो इतरांच्या वागण्याचा, पण त्यांच्या वागण्याकडे लक्ष न देता आपले स्वामींवर विश्वास ठेवा. ध्यानात ठेवा, निराशवादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्यांची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते. अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवावा. विचार करण्याने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोहोचतो. माणसाजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजेच त्याचे चांगले विचार, कारण धन आणि बळ कोणालाही वाईट मार्गावर नेऊ शकतात, परंतु चांगले विचार माणसाला सदैव उत्तम कार्यासाठी प्रेरित करतात. माणूस जेवढा आजाराने थकत नाही तेवढा तो विचार करून थकतो. म्हणून सतत हसत राहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोच जगा आणि सदैव हसत राहा. लक्षात असू द्या, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. हे दोन वाक्य झोपण्याआधी सतत बोलत जा, कारण स्वामींचे हे दोन शक्तिशाली वाक्य तुम्हाला अंधारात मार्ग दाखवतील, आशेचं किरण दाखवतील, दुःखातून संकटातून बाहेर पडण्यास मार्ग दाखवतील. श्री स्वामी समर्थ. आशा करते ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.